या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी.
राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. आम्ही पण आहेत, मजेतच आहोत. आता आजचा दिवस आहे सहावा आणि आजचा कलर आहे राखाडी. तर राखाडी कलर असल्यामुळे स्पेशल नाव घेतलंच पाहिजे, म्हणून आता ताई तुम्ही पहिले नाव घ्या.
आजचा कलर आहे राखाडी. ज्ञानेश्वरांची आणि माझी साता जन्माची जोडी.
सुंदर.
आजचा कलर आहे राखाडी. आजचा कलर आहे राखाडी. संजय रावांचं नाव घ्यायला मी नेहमीच आघाडी हो.
स्वामी समर्थ. आणि आज आहे नवरात्रातली सहावी माळ आणि आजच्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते आणि कात्यायनी देवीला ब्रह्मदेवाची मानसपूजा म्हणजे मानसपुत्री मानलं जातं आणि उत्तर भारतात कात्यायनी देवीला छठमय्या म्हणून संबोधतात. तर आता या दोघींनी तर नाव घेतलंय, आता मी.